दुष्काळाची तीव्रता जसजशी वाढत आहे तसतशी हिंगोली जिल्ह्यातील वसमतच्या या जनावरांच्या बाजारातील जनावरांची आवक वाढत आहे. शेतात पाणी नाही, चारा नाही, या दयनीय अवस्थेत दावणीच्या जनावरांना बाजार दाखवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
वसमतमध्ये आठवडी बाजारामध्ये बैल काय आणले आहेत. फारसं या दोन चार महिन्यामध्ये फारसं ऊन तपत आहे. हा शेवटचा महिना आहे. आम्हाला हिरवा चारा नसल्यामुळे आता आम्ही बैल इकडे आणले आहेत बाजारामध्ये. आता पुढे पाऊस पडेल ना पडेल, लांबल हा काय सांगता येत नाही, म्हणून आम्ही हा बैल इकडे आणले आहेत. काही भाव विकू आता बैल आता आम्ही इकडे आणले आहेत.
रामराव काचगुंडे, हिरडगाव इथून बैल घेऊन आलो. ऊन पडायले, जा पाणी नाही, चारा नाही, काही नाही. यासाठी जनावर इकली आता करायला रोज.
काय परिस्थिती आहे आता गावात?
बेकार, पाण्याचं टंचाई खूप आहे साहेब. पाणी सुद्धा मुश्किल आहे, ढोरा वासराला पाणी नाही.
मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये चाऱ्याची कमतरता भासू लागली आहे. बाजारात आलेला हिरवा चारा खरेदी करून काही शेतकरी कशीबशी आपली जनावरं जगवत आहेत.
वसमत शहरामध्ये चाऱ्याची विक्री जोरदार होत आहे. आवक फार कमी येत आहे, तरी चाऱ्याला मागणी आहे. चौदा रुपये तेरा रुपये विक्रीचा चालू आहे. पाणीची जरा व्यवस्था कमी आहे, मात्र तरी बी शेतकरी बांधव चारा आम्ही शेतामध्ये जातो, फड घेतो, लेबर लावतो, चारा कापून गाडीमध्ये आणतो.
चारा विकत घेऊन कशीबशी आपली जनावरे सांभाळली जात आहेत, पण त्या जनावरांपासून मिळणारं दुधाचं उत्पन्न घटलं आहे. याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतोय.
अठराशे होतं, आता चौदाशे, चारशे लिटर कमी झालं.
चारशे लिटर कमी झालं.
म्हणजे दोन महिन्यामध्ये जास्त कमी झालं, आता आणखी जास्त कमी होते. सप्टेंबरपर्यंत आणखी मला वाटते हजार बाराशे लिटर काही आठशे होती काही. आता प्रत्येक माणसाचं जसं दहा बारा लिटर दूध येत होतं त्याचं निम्यावर झाले, सहावर आले. आता अतिपोषण तशी आहे.
मराठवाड्यातील सद्यस्थितीत असणाऱ्या पाणीसाठ्याची आकडेवारी जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जायकवाडी आठ टक्के, येलदरी तीस टक्के, सिद्धेश्वर दोन टक्के, माजलगाव शून्य टक्के, मांजरा तीन टक्के, ऊर्ध्व पैनगंगा एक्केचाळीस टक्के, निम्न तेरणा शून्य टक्के, निम्न मनार सत्तावीस टक्के, विष्णुपुरी तीस टक्के, निम्न दुधना शून्य टक्के, सीना कोळेगाव शून्य टक्के.
धरणात पाणी नसल्यानं नदीपात्रे कोरडी पडली आहेत. त्यामुळे शेतकरी आपली शेती वाचवण्यासाठी धडपड करत आहेत. केळी, ऊस, फळबागा पाण्याअभावी वाळून चालल्या आहेत. पाणी टंचाईला तोंड देणाऱ्या मराठवाड्याची तहान भागवण्यासाठी प्रशासनाकडून टँकरनं पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न केला जातोय. मराठवाड्यातील जिल्ह्यांना पुरवण्यात येणाऱ्या टँकरच्या आकडेवारीवर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जालना चारशे नव्वद टँकर, परभणी चौदा टँकर, हिंगोली सात टँकर, nanded एकवीस टँकर, बीड चारशे अठरा टँकर, लातूर सव्वीस टँकर, धाराशिव एकशे बत्तीस टँकर. एकूण एक हजार आठशे तीन टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पण पाणी टंचाईची भीषणता लक्षात घेतल्यास या टँकरची संख्या फार तोकडी आहे. सरकारी टँकरांमधील पाणी पुरत नसल्यानं बहुतांश लोक पाणी विकत घेत आहेत. पाण्यासाठी नागरिकांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे.
आम्ही खाजगी टँकरने पाणी घेत होतो, घेतलेलं आहे. तीन हजाराला एक टँकर बोरचं पाणी आणि नदीचं पाणी भरून आणायचं असेल तर एक हजाराला दोन हजार लिटर पाणी. ही पाण्याची आपण आम्ही घेतलेलं आहे पाणी.
मराठवाड्यात गोदावरी नदी तसेच जायकवाडी धरण असतानाही पाण्याचं दुर्भिक्ष का जाणवतं? या पाणी टंचाईवर कशी मात करता येईल याबाबत जलतज्ज्ञ प्राध्यापक बालाजी कोंपलवाड यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली.
जायकवाडीसारखं मोठं धरण मराठवाड्यामध्ये असताना सुद्धा धरण उशाला आणि करड घोषाला अशा प्रकारचा प्रकार हा दरवर्षी होतो आहे. औरंगाबाद, जालना, बीड, लातूर या शहरामध्ये तर मोठ्या प्रमाणावर दरवर्षी पाणी टंचाई होतेच आहे, पण आज या वर्षी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई आहे. याचं कारण विशेषतः या हा निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळं प्रशासन निवडणुकामध्ये व्यस्त होतं. पाणी टंचाईचा आराखडा तयार केला गेला, पण तो कागदावरच राहिला. त्यामुळे खऱ्या अर्थानं मराठवाड्याला कायमस्वरूपी जर दुष्काळ मुक्त करायचा असेल, पाणी टंचाईचा प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल, तर जोपर्यंत जायकवाडीसारखं मराठवाड्यातलं मोठं धरण गाळानं भरलेलं आहे त्याचा गाळ काढावा लागेल.
मराठवाडा भीषण पाणी टंचाईला सामोरं जात असताना राजकीय नेत्यांना केवळ निवडणुकीची काळजी होती, असा संताप मराठवाड्यातील नागरिक आता व्यक्त करत आहेत.
ऐन उन्हाळ्याच्या धामधुमीच्या काळामध्ये दुष्काळ परिस्थिती असताना निवडणुका लागल्या आणि हे पूर्ण नेते मंडळी यांच्या प्रचाराच्या याच्या मा माध्यमात जे गुंतले गेले सभामध्ये, हे याच्यामध्ये शेतकरी काय करायला काय नाही, हे म शेतकऱ्याचा बोऱ्या बाजून गेला.
गेल्या अनेक वर्षांपासून मराठवाड्यावर दुष्काळाची टांगती तलवार आहे. प्रत्येक निवडणुका मराठवाड्याच्या पाणी प्रश्नावर लढल्या जातात, पण मराठवाड्याचा पाणी टंचाईचा प्रश्न जैसे थे आहे.
यासाठी सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी मराठवाड्याची जनता करत आहे. यासाठी सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी मराठवाड्याची जनता करत आहे.